Hello, hi, good morning. तर मी ज्योती बोलते. ज्योतिकाच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर सकाळचं 5:45 वाजलेला आहे. तर हे तुम्ही बघू शकता आमचा पसारा. तर मी व्यायामला चाललेले आहे. हे बघू शकतो किचनचा अवस्था. सगळं नीट करायचं आहे, आवरायचं आहे थोडंसं. मी तर व्यायामाला जाऊन आले, ते येताना कढीपत्ता आणले आणि 4 फुलं आणले देवाला. आणि इथं बघा, तर अजून थोडंसं भांडी पडलेलं आहे. तर सगळं किचन आवरून घेते आता. आणि हे आहे मेथीचं पाणी. रात्रभर मेथी, 1 स्पून मेथी एका ग्लासमध्ये भिजवून ठेवलेली आहे. तर हे पाणी अत्यंत लाभदायक आहे. तर ह्याच्यासाठी BP, sugar, cholesterol आणि आपलं मानसिक पाळीचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सगळं बेनिफिट आहे. तर तुम्ही नक्की घ्या. रोज घेऊ नका, तरी आठवड्यातनं एक दोनदा तरी घ्या आणि मला रिझल्ट सांगा. तर मी रोज एक नवीन काहीतरी ज्यूस पिते. तर हे आज मी पिलेले आहे मेथी दाण्याचं पाणी. तर माझं बेड आवरून घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. तर हे सगळं झाडून घ्यायचं आहे, सगळीकडनं झाडून घेऊन. तर आहे मैत्रिणी, तर मी आंब्याची चटणी आणि भरली वांगी करत आहे. तर भरली वांगी म्हणजे 4 वांगी घेतलेले आहे मी आणि ह्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे, मधनं कापून घेतलेले आहे. आणि इथं मी मिक्सरमध्ये तीळ, खोबरं आणि 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. हे मिक्सरमध्ये फिरून घेते आता वाटण. तर <clears throat> भरायला हे आपलं मसाला तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी एका मोठ्या पळीनं, एक पळीनं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि जे आपलं वाटण होतं खोबऱ्याचं, तिळाचं आणि लसणाचं ते ह्याच्यात घातलेलं आहे. आणि 2 लहान चमच्यानं तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे. तर हे मी वांग्यामध्ये भरून घेते आता. ह्याच्यात मी जिरे, मोहरी आणि हे भरलेले वांगी घातलेले आहे आणि हे वाटण घालून घेते आता. तर हे आपली वांगी शिजत आहे.
तर ह्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्ता घालून घेते मी. कढीपत्ता घालायचं विसरले मी. हे बघा, तेल कसं सुटलेलं आहे छान असं. 5 मिनिटं ह्याला झाकून ठेवायचं आहे. तर ही झालेली आहे आपली वांग्याची भाजी. तर त्याला 5-10 मिनटं शिजवू द्या. पूजा झाली ज्येष्ठ, हे बघू शकता तुम्ही. जाण्याची पापड, त्याच्यासाठी इथं अंदाजानं मी पाणी घेतलेले आहे. तर इथं हे रात्रभर भिजवून ठेवलेलं एक किलोभर शाबू. तर हे आपलं छान असं भिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर हे इथं पाणी ठेवलेलं आहे मी, ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते आता.